भगवान श्रीकृष्णांच्या संबंधित बऱ्याचशा कथा आपल्याला माहीत आहे. आपण लहानपणी सिरियल पण बघितले असेल, परंतु भगवान श्रीकृष्णांचा शेवट कसा झाला, म्हणजेच भगवान श्रीकृष्णाला मरण कसे आले, हे बऱ्याच कमी लोकांना माहीत आहे. त्यामुळे ही कथा शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये दोन अशा कथा आहेत ज्यातून तुम्हाला समजेल की भगवान श्रीकृष्णांचा अंत कसा झाला. श्रीकृष्णाचे मृत्यूचे कारण त्यांच्या मागील जन्मात आहे. असे म्हणतात की जेव्हा श्रीकृष्ण राम अवतारात होते तेव्हा सीतामातेला शोधण्यास श्रीरामाने हनुमान व सुग्रीव यांची मदत घेतली. पण त्यांच्याकडे सैन्यबळ कमी होते. त्यासाठी त्यांना मोठ्या सैन्याची आवश्यकता होती. पण सुग्रीवचा भाऊ बाली, म्हणजेच बाली आणि सुग्रीव हे दिसण्यास सेम टू सेमच होते. बळजबरीने राज्य ताब्यात घेऊन त्याला राज्याबाहेर हाकलून दिले. कारण बाली एका राक्षसाला ठार करताना तो राक्षस एका गुहेत गेला. त्यापाठोपाठ बाली त्या गुहेत गेला. पण गुहेत जाताना सुग्रीवला बजावून सांगितले होते की जोपर्यंत राक्षसाला ठार करणार नाही तोपर्यंत कुठेही जाऊ नको. बालीचे ऐकून सुग्रीव अनेक महिने गुहाबाहेर राहिला, पण बालीचा काही पत्ताच नव्हता. अशातच गुहेतून एक मोठा आवाज आला आणि त्या राक्षसाचं रक्त वाहत बाहेर आलं. सुग्रीवला वाटलं की ते रक्त बालीचे असावे. त्याला त्याचे दुःख झाले आणि रडत आपल्या महालात आला आणि राज्य करू लागला. थोड्याच दिवसांनी बाली गुहेतून बाहेर आला, पण त्याला सुग्रीव कोठेच दिसला नाही. ते पाहून बालीला राग आला आणि सरळ महालात आला. बघतो तर सुग्रीव गादीवर बसून राज्य करीत होता. त्यातच बाली आणि सुग्रीव यांच्यात बाचाबाची झाली. त्यात बाली सुग्रीवला हाकलून दिले. ही सर्व हकीकत सुग्रीवने रामाला सांगितली. पण रामाने बालीची बाजू न ऐकता सुग्रीवच्या बोलण्यावर विश्वास ठेवून बालीचा वध अन्यायाने केला. तेव्हा बालीने रामाला मागचा पुढचा विचार न करता कपटपणे मारल्याचा आरोप केला. तेव्हा बालीने रामाला शाप दिला की एक दिवस राम ही असाच मारला जाईल. तेव्हा रामाने वचन दिले की द्वापार युगात बाली एका पारधीच्या रूपात श्रीकृष्णाचा रामाचा पुढचा जन्म यामध्ये वध करेल. आता दुसरी कथा. महाभारत संपले. गांधारी आपल्या मुलांचे देह पाहून जोरजोरात रडत होती. तेव्हा श्रीकृष्ण व पांडव तिथे आले. त्यांनी गांधारीला सावरण्याचा प्रयत्न केला, पण गांधारीने अतिशय रागात संजयला म्हणजे श्रीकृष्णाला जवळ घेऊन जायला सांगितले व तिने कृष्णा उद्देशून बोलली, ज्या विष्णूची मी आयुष्यभर भक्ती केली त्याच विष्णूने हा एवढा मोठा नरसंहार घडून आणला. तुला हे सर्व करताना लाज नाही का वाटली? तू हे युद्ध तुझ्या शक्तीने का टाळले नाहीस? मी आयुष्यभर तुझ्याकडे हे युद्ध न होऊन देण्याची प्रार्थना केली, त्याचे फळ तू मला हे the less. तुझ्या आईला जाऊन विचार की स्वतःचे मूल मरण्याचे काय दुःख असते, आणि तू तर माझे 100 पुत्र मारलेस. श्रीकृष्ण एवढे सर्व ऐकून पण स्मित करत होते. त्यामुळे गांधारी अजूनच चिडली व तिने शाप दिला, जर मी विष्णूची केलेली भक्ती खरी असेल तर ज्या प्रकारे सर्व कुरु एकमेकांशी भांडून मेले त्याच प्रकारे तुझ्या यादव कुळाचा नाश होईल. तुझी द्वारका समुद्रामध्ये बुडून जाईल व आजपासून बरोबर 36 वर्षांनी तू सुद्धा मरून जाशील.
गांधारीने दिलेला शाप श्रीकृष्णाने ऐकून तथास्तु म्हटले. शाप दिल्याप्रमाणे सर्व गोष्टी घडल्या. यादव कुळ नष्ट झाले. श्रीकृष्णाला पण आता अवतार कार्य संपवायचे होते, म्हणून तो एक जंगलात जाऊन झोपला होता. कृष्णाचा जीव हा त्याच्या डाव्या पायाच्या अंगठ्यामध्ये होता. श्रीकृष्ण झोपी गेलेले असताना तेवढ्यात तिथे एक पारधी येतो. त्याला लांबून श्रीकृष्णाचा चमचमणारा व तेजस्वी अंगठा दिसतो. त्याला वाटते की हा एक हरिणाचा डोळा आहे, म्हणून तो नेम धरून बाण श्रीकृष्णाच्या अंगठ्यावर मारतो व तिथे श्रीकृष्णाचा अंत होतो व अवतार संपवतो. बदल 1. हा तोच पारधी वाली आहे ज्याला श्रीकृष्णाने मागील अवतारात म्हणजेच रामाच्या अवतारात वर दिला होता की पुढील जन्मात तू एक पारधी म्हणून माझे प्राण घेशील. म्हणजे ही एक कथा आहे बालीची आणि दुसरी कथा आहे गांधारीची. परंतु मुख्य हेच की एका पारध्याकडून भगवान श्रीकृष्णाचा अंत झालेला आहे. रामकृष्ण हरी.